नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूज म्हणजे डीबीसी लाईव्ह न्यूज. श्री दत्ताचे नाममुखी या माझ्या रात्रदिनी गेलो दत्तमनी होऊनी अशी भावना मनात ठेवून लाखो भाविकांनी येथे येऊन दत्त जयंती सोहळ्याचं औचित्य साधून दत्त दर्शनाचा लाभ घेतला. यामुळे अवघी दत्तनगरी दत्तनामी झालेली दिसत होती. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता मुख्य मंदिरात दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न झाला असून त्याची दत्त देवस्थान व ग्रामस्थ यांच्यामार्फत जय्यत तयारी केल्यामुळं हा सोहळा सुनियोजित पद्धतीने पार पडला. पहाटेपासूनच भर थंडीत भाविक चालत, मोटरसायकल तसेच खाजगी वाहनाने दत्त नामाचा गजर करत दाखल होत होते. या भाविकांची गर्दी लक्षात घेता मंदिर कमिटीने पहाटे चार वाजता काकड आरती करण्यात आली. अनेक दत्तभक्त कृष्णा नदीत स्नान करून दत्त दर्शनाच्या रांगेत उभे होते. आठ ते बारा वाजेपर्यंत भक्तगणांचे पंचामृत अभिषेक लघुरुद्र करण्यात आले. बारा वाजता चरणादर षोडशोपचार महापूजा करण्यात आली. अनेक दत्तभक्त दर्शन घेऊन येत असलेल्या भैरसट प्रसादालयात प्रसादाचा लाभ घेताना दिसत होते. दत्त जयंती सोहळ्याच्या महाराष्ट्रात कर्नाटक, गोवा, गुजरात आदी राज्यातून अनेक भाविक दर्शनासाठी हजेरी लावली.
वर्षाराणी मोहिते कोठे असतील त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे.
भाविकांना सुलभ दर्शनाची सोय व्हावी यासाठी येथील नृसिंहवाडी येथील स्वामी दत्त देवस्थान मार्फत अनेक मुखदर्शन याबरोबरच उड्डाणपूल दर्शन तसेच क्लोज सर्किट टीव्ही याची व्यवस्था व सोय करण्यात आली होती.
वर्षाराणी मोहिते, सांगली. वर्षाराणी मोहिते, सांगली.
श्री दत्त जयंतीनिमित्त दुपारी तीन वाजता येथील ब्रह्म वृंदावनाकडून पवमान पंचसुक्ताचं पठण करण्यात आलं. दुपारी चार नंतर श्री नारायणस्वामी महाराजांचं मंदिरातील श्रींची उत्सवमूर्ती उत्सवार्थ मुख्य मंदिरात आणण्यात आली. यावेळी उपस्थित भाविकांनी फुलांची उधळण केली. त्यानंतर साडेचार वाजता भालचंद्र देव यांचं सुश्राव्य कीर्तन होऊन सायंकाळी ठीक पाच वाजता दत्त जन्मकाल सोहळा अबीर गुलाल उधळून संपन्न झाला. जन्मकाळानंतर पारंपरिक आरती पाळणा होऊन श्रींना प्रसाद वाटण्यात आला. रात्री नऊ नंतर दीप धूप आरती व पालखी सोहळा होऊन रात्री शेजारती करण्यात आली. श्रींचा पाळणा जन्मकाळानंतर उत्सवाचे मानकरी बाळकृष्ण राजोपाध्ये यांचे सुयोग्य हॉल येथे भाविकांसाठी दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. नदीमध्ये बुडणाऱ्यांना वाचवण्यासाठी व्हाईट आर्मी तसेच पट्टीचे पोहणारे तैनात करण्यात आले होते. श्री दत्ताचे नाममुखी या माझ्या रात्रदिनी गेलो दत्तमनी होऊनी अशी भावना मनात ठेवून लाखो भाविकांनी येथे येऊन दत्त जयंती सोहळ्याचं औचित्य साधून दत्त दर्शनाचा लाभ घेतला. यामुळे अवघी दत्त. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.